महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळामार्फत घेण्यात येणारी दहावीची परीक्षा शुक्रवार दिनांक 21 फेब्रुवारी पासून सुरू होणार असून राज्यभरातून 16,11,610 विद्यार्थी परीक्षेला बसणार आहेत. त्यात 8,64,920 मुले आणि 7,47,471 मुलींचा समावेश देखील आहे. राज्यातील 5130 मुख्य केंद्रांवर ही परीक्षा घेतली जाणार आहे.
राज्य शिक्षण मंडळामार्फत पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, मुंबई, कोल्हापूर, अमरावती, नाशिक, लातूर व कोकण या 9 विभागीय मंडळामार्फत फेब्रुवारी मार्च 2025 मध्ये घेण्यात येणारी दहावीची लेखी परीक्षा शुक्रवार 21 फेब्रुवारी ते 17 मार्च 2025 या कालावधीत आयोजित करण्यात आली आहे. या परीक्षेसाठी एकूण 16,11,610 विद्यार्थी नोंदणी केली आहे. त्यामध्ये 8,64,120 मुले तर 7,47,471 मुली आणि 19 ट्रान्सजेंडर यांचा समावेश आहे. 23,492 माध्यमिक शाळांमधून या विद्यार्थ्यांनी ही नोंदणी केली असून या परीक्षेसाठी संपूर्ण राज्यात विद्यार्थ्यांसाठी 5130 मुख्य केंद्रांवर परीक्षा आयोजित करण्यात आली आहे. विद्यार्थ्यांच्या मानसिक आरोग्याची काळजी घेत महत्त्वाच्या विषयांच्या पेपरमध्ये खंड ठेवण्यात आला आहे. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी राज्य मंडळ स्तरावर 10 समुपदेशकांची नियुक्ती करण्यात आली असून प्रत्येक जिल्ह्यात 2 समुपदेशक नेमण्यात आले आहेत, अशी माहिती माध्यमिक बोर्डाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी दिली आहे. महाराष्ट्र माध्यमिक बोर्डाच्या दहावीच्या परीक्षेदरम्यान कॉपी रोखण्यासाठी राज्य मंडळाने कडक उपाययोजना केल्या असून केंद्रावर ड्रोनद्वारे निरीक्षण केले जाणार आहे. केंद्र संचालक, पर्यवेक्षक आणि इतर कर्मचाऱ्यांची फेशियल रेकग्निशन सिस्टीमद्वारे तपासणी केली जात असून सर्व संबंधितांना अधिकृत ओळखपत्रे देण्यात आली आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगवेचे.